संदीप दिघे साहेब समाजसेवक यांचा यथोचित सत्कार सन्मान अतिथी कक्षामध्ये आपण इथे संपन्न करत आहोत. मी विनंती करतो माननीय संदीप दिघे साहेब, आपल्या 32 तालुक्यातील मोरेवाडी गावचे सुपुत्र, वेळात वेळ काढून त्यांनी आज या स्पर्धेसाठी उपस्थित दर्शवली, त्यांचं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत. लक्ष्मण इलेव्हन जांभूर संघाचे कर्णधार सूरज आणि त्याचबरोबर आमचे कांबळे सर असतील, यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी यथोचित सत्कार सन्मान केला जातोय. दोन षटकांचा सामना असेल पंच. दोन्ही कर्णधार याची नोंद घ्यायची आहे. नवलाई स्पोर्ट्स आणि भैरीदेवी क्रिकेट स्पोर्ट्स कारंडेवाडी, दोन षटकांचा सामना असेल. आपल्या 32 शिराळे तालुक्यातील मोरेवाडी गावचे सुपुत्र माननीय संदीप दिघे साहेब समाजसेवक यांचा यथोचित सत्कार सन्मान आपण अतिथी कक्षामध्ये संपन्न होत असताना पाहतोय. लक्ष्मण स्मृती चषक 2025 मध्ये तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत. त्याचबरोबर स्टार क्रिकेटर 32 शिराळा तालुक्यातील विजय अण्णा पाटील, विजय अण्णा सावंत स्टार क्रिकेटर, आमचे संस्थापक अध्यक्ष अजित दादा हे गोड चित्र आपल्या कॅमेरामध्ये कैदबैद करत असताना पाहतोय. साहेबांचं विशेष विशेष सहर्ष सहर्ष स्वागत. शावाडीकरांच्या मायेच्या रेशमाच्या ऋणानुबंधांच्या धागेने विणलेली रेशमी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार सन्मान केला जातोय. त्याचबरोबर माननीय आदरणीय नितीन मांडवकर साहेब यांचा देखील यथोचित सत्कार सन्मान केला जातोय. स्टार क्रिकेटर तानाजी पाटील यांच्या शुभ हस्ते यथोचित सत्कार सन्मान केला जातोय. त्याचबरोबर जितका माणूस गोड तितकं व्यक्तिमत्व गोड, संस्थापक अध्यक्ष अजितदादा पाटील पैलवान यांचा देखील सत्कार या ठिकाणी आपण संपन्न होत असताना पाहतोय. त्याचबरोबर द्वितीय पारितोषिक रोख रक्कम 6,666 रुपये माननीय श्री राजू दळवी दादा, खजिनदार, शावाडी तालुका क्रिकेट असोसिएशन. सध्या आपण संस्थापक अध्यक्ष अजितदादा पाटील यांचा यथोचित सत्कार आपण पाहतोय. माननीय श्री राजू दळवी दादा.
तालुक्यासाठी सातत्याने एक मोठं योगदान दादांचं राहिलं आहे आणि लक्ष्मण स्मृती चषक आणि लक्ष्मण इलेव्हन जांभूर संघ यांच्या जवळ जे व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे राजू दळवी दादा. दादांचा देखील विशेष विशेष आभार. युवराज धावफलक पाहायला गेलं तर 4 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. चांगला बॉल अतिशय वेगाने निघून जातोय. डॉट बॉलने होते पहिल्या षटकाची सांगता. सुरेख षटक राजू यांचं. आज राजू जोमात आहेत, जोशात आहेत. आज दिवसभरात राजू यांचा खेळ चांगला राहिला आणि या सेमीफायनलच्या मुकाबल्यामध्ये देखील अवघ्या 4 धावांचं षटक समाप्ती पाहायला मिळते. खास करून नवलाई स्पोर्ट्स रेठरे वारणा हा संघ कॅप्टन मिस्टर 360 सुमित यांना मिस करतोय, कारण की सेमीच्या मॅचसाठी ते उपलब्ध नाही आहेत आणि जी ओपनिंगची जिम्मेदारी होती ती सूरज आणि युवराज यांच्यावरती आले. शेवटचे 6 चेंडू असतील आणि या 6 चेंडूवरती किती धावा जमवल्या जातील नवलाई स्पोर्ट्स रेठरे वारणा संघाकडून. गोलंदाजी ट्रॅकवरती गोलंदाज विशाल. विशालचा पहिलाच बॉल थोडे शफल झाले होते. चांगला चांगला उत्कृष्ट दर्जाचा अप्रतिम दर्जाचा चेंडू पाहायला मिळतोय. विशाल भैरीदेवी क्रिकेट स्पोर्ट्स कारंडेवाडी संघाचा विश्वासाचा गोलंदाज आणि विश्वास ज्या ज्यावेळेस त्याच्यावरती दिला आहे त्या त्यावेळेस त्याने योगदान दिलं आहे संघासाठी. देखील त्याच लाईन लेंथचा चेंडू योग्य टप्प्यावरती आणि ज्यावेळेस तुमच्याकडे टप्पा चांगला असेल ना तर समोरचा फलंदाज किती मोठा असो, किती उत्तम दर्जाचा असो, तुमच्या गोलंदाजीवरती त्याला हार पत्करावी लागते. चांगल्या टप्प्यावरती गोलंदाजी. पुन्हा एकदा डान्सिंग डाऊन the wicket, थोडासा ब्रश होतोय. एक धाव घेण्याचा प्रयत्न होतोय युवराज यांचा, परंतु सूरज यांनी थांबवलाय. डॉट बॉल सातत्याने आपण पाहतोय. धावफलक पाहिलं गेलं तर 4 या आकड्यावरती स्थिर. कमबॅक केला आहे कारंडेवाडी संघाने.
पुन्हा एकदा खोदून काढला. अतिशय वेगाने जातोय क्षेत्ररक्षक. तोपर्यंत विकेटचं पतन होतंय. खूप वेळ घेतला होता थ्रो करायला, परंतु सूरजला परतावं लागेल. एकच धाव आले. धाव फलक 5. चला न्यू बॅटर, चला न्यू बॅटर धावत यायचं आहे. नेक्स्ट मॅचसाठी कॉल दिला जातोय काळंबादेवी स्पोर्ट्स जांभूर विरुद्ध श्री ज्योतिर्लिंग क्रिकेट क्लब अमेनी. टॉससाठी यायचं आहे. विजय निकम स्टार क्रिकेटर मैदानाच्या आतमध्ये. चांगला फटका युवराजच्या बॅटमधून पाहतोय, परंतु तितकासा वेग नाही. अतिशय वेगाने जातो क्षेत्ररक्षक. पहिली धाव वेगाने आणि दुसरी धाव देखील यशस्वीरित्या पूर्ण केली जाते. 2 धावेच्या मदतीने होते षटकाची सांगता. धाव फलक पोचतोय 7 या आकड्यावरती. 8 धावांची गरज असेल भैरीदेवी क्रिकेट स्पोर्ट्स कारंडेवाडी संघाला. चला स्पीडअप घ्यायचा आहे. कारंडेवाडी संघ स्पीडअप घ्यायचा आहे आणि नवलाई स्पोर्ट्स RETHARE Warna आपण क्षेत्ररक्षक सजवायचं आहे लवकर. 8 धावांची गरज असणार आहे. टीम काळंबादेवी स्पोर्ट्स जांभूर आणि श्री ज्योतिर्लिंग क्रिकेट क्लब अमेनी या दोन्ही संघामध्ये टॉस होताना पाहतोय. कॉल असेल काळंबादेवी स्पोर्ट्स जांभूर या संघाचा. चापा is a call. Jambhur संघाने नाणेफेक जिंकून बॅटिंगचा निर्णय घेतलाय. भैरीदेवी क्रिकेट स्पोर्ट्स कारंडेवाडी फलंदाज अतिशय वेगाने येणं गरजेचं आहे.
भैरीदेवी क्रिकेट स्पोर्ट्स कारंडेवाडी संघाकडून सलामीचे दोन्ही फलंदाज संजय जाधव आणि राजू मैदानाच्या आतमध्ये. 8 धावा बनवायच्या आहेत. जर 8 धावा बनवतोय तर संघ फायनलमध्ये थेट जातोय आणि जो संघ 8 धावा रोखेल तो देखील या फायनलिस्टमध्ये, या स्पर्धेमध्ये टिकून राहील. चला स्पीडअप घ्यायचंय. 8 धावांची गरज गोलंदाजीसाठी जर्सी नंबर 10 वसंत आणि समोर राजू. वसंत यांचा पहिलाच बॉल लॉफ्ट केलाय. क्षेत्ररक्षक आहे डीपला. वन बाउन्स, पहिली धाव, दुसरी धाव वेगाने. संजय जाधव डेंजर झोन वरती, परंतु 2 धावा यशस्वीरित्या पूर्ण केल्या जात आहेत. जर या लक्ष्मण स्मृती चषकामध्ये जर सिंगल जर दुहेरीत आणि दुहेरी जर तिहेरीत रूपांतर केलं असेल तर भैरीदेवी क्रिकेट स्पोर्ट्स कारंडेवाडी या संघाने आज धावून रना खूप कंप्लीट केलेत आणि किती धावा महत्त्वाच्या असतात ते प्रत्येक मॅचमध्ये आपल्याला पाहायला मिळाले. अगदी शेवटच्या चेंडूपर्यंत मॅच आल्या होत्या त्यांच्या विनिंगसाठी. यावेळेस ब्लॉकल पद्धतीचा चेंडू, यावेळेस मात्र डॉट बॉल, पंचांचा वाईटचा इशारा येतोय. 3 धावा धाव फलकावरती, अजून 5 धावांची गरज. चांगला फटका पाहायला मिळतोय, चेंडू जातोय. विजय निकम यांची चांगली यष्टी रक्षण आपल्याला पाहायला मिळतंय. धावा जरी धावफलकावरती कमी असल्या तरी आपला संपूर्ण एफर्ट संघासाठी देत असताना त्यांना आपण पाहतोय. स्ट्रायकिंगला आता मात्र टिपिकल संजय जाधव. धावांची गरज आहे 4, धाव फलकावरती धावा देखील लागले 4. वसंत यांची शांत आणि संयमी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. चांगला फटका पाहायला मिळतोय. विजय निकम चेंडूपर्यंत पोहोचतो ना पोहोचतो तोपर्यंत एक धाव कंप्लीट केली जाते.
भैरीदेवी क्रिकेट स्पोर्ट्स संघाकडून मोठे फटके मारण्याचा जास्ती जोखीम घेतली जात नाहीये, कारण की सिंगलने मॅच सोपी आहे, सिंगल डबलने मॅच फिनिश होत आहे, त्यामुळे रिस्क घेतली जात नाहीये. Raju dancing down the wicket, loft केलाय, क्षेत्ररक्षक आहे, कॅच ड्रॉप होते. पहिली धाव वेगाने, अतिशय वेगाने घेतली जाते आणि दुसरी देखील कंप्लीट केली जाते. धावफलक 7 आकड्यावरती, स्कोअर्स आर लेवल. एक धावांची गरज असेल या स्पर्धेमध्ये फायनलमध्ये धडक मारण्यासाठी श्री भैरीदेवी क्रिकेट स्पोर्ट्स कारंडेवाडी संघाला. आणि ती विजयाची एक धाव येते ती म्हणजे राजू यांच्या बॅटमधून. Hard luck bad luck Navlai sports Rethare Warna संघ सातत्यानं इथपर्यंत येऊन त्यांचा प्रवास थांबतोय प्रत्येक स्पर्धेमध्ये आणि या स्पर्धेमध्ये देखील त्यांना बीट केला आहे ते म्हणजे संजय जाधव आणि राजू यांच्या चांगल्या नियोजनबद्ध शिस्तबद्ध खेळासमोर हार पत्करावी लागते आणि विजय ठरतोय तो म्हणजे भैरीदेवी क्रिकेट स्पोर्ट कारंडेवाडी हा संघ. Hard luck bad luck Navlai sports, तुमचा देखील खेळ चांगला राहिला, तुम्हाला देखील खूप खूप साऱ्या शुभेच्छा.